Ladki Bahin योजनेच्या माध्यमातून 1500 रुपयांची लाच देऊन हे सरकार तुम्हाला विकत घेऊ पाहत आहे, पण आपण विकले जायचे की नाही हे महिलांनी ठरवायचे. नमस्कार मंडळी, आता तुम्ही स्क्रीनवर जे बघितलं, जो फोटो बघितला ते तोडलेले तारे होते. आता अकलेचे तारे की अजून कुठले तारे हे तुम्हाला माहिती आहे, कारण उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे हे अशी विधानं सध्या करतायत. जी लाडकी बहीण योजना राज्य सरकारने सुरू केलेली आहे आणि तिच्या मार्फत राज्यातल्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. मात्र उद्धव ठाकरे यांना ती लाच वाटते. आता उद्धव ठाकरे यांना ती लाच का वाटू शकते? कारण तुम्ही आतापर्यंत उद्धव ठाकरे यांचं राजकारण जर बघितलं असेल तर त्यांच्या त्या राजकारणात लाचेचा अनेक वेळा संबंध आलेला आहे आणि त्यामुळे इतर जणही जे देतात ती सगळी लाच असते असं उद्धव ठाकरे यांना वाटत असतं. पण उद्धव ठाकरे आपल्या सहकारी पक्षातील नेत्यांना मात्र ते लाच देतायत असं बोलत नाही. उद्धव ठाकरे यांचा सध्या सगळ्यात आवडीचा पक्ष जर कुठला असेल तर तो म्हणजे काँग्रेस पक्ष. काँग्रेसचे प्रमुख राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना भेटायला उद्धव ठाकरे थेट दिल्लीलाही जाऊन आले होते आणि त्यामुळे मी हे विधान करतोय की सध्या उद्धव ठाकरे यांचा लाडका पक्ष हा काँग्रेस आहे. तर असा हा काँग्रेस पक्ष त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान काय केलं होतं, तर त्यांनी देखील अशीच लाच दिली होती की जर काँग्रेस सत्तेत आली तर प्रत्येकाला, प्रत्येक महिलेला तिच्या बँक अकाउंटमध्ये दर महिन्याला 8500 रुपये खटाखट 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 येतील असं सांगितलं होतं. आणि बिचाऱ्या त्या महिला लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसच्या कार्यालयाबाहेर गोळाही झाल्या होत्या, कारण त्यांच्या बँकेत काही पैसे आले नव्हते. आता ते जे काही 8500 रुपये होते ते लाचेचे नव्हते का? मग उद्धव ठाकरे त्याबद्दल एक अवाक्षरही का काढत नाहीत किंवा त्यांनी अद्यापपर्यंत त्यावर कोणतंही भाष्य का केलं नाही? पुन्हा मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या दरम्यानच पत्रकारांनी विचारलं होतं उद्धव ठाकरे यांना की असे 8,500 रुपये देणं हे खरंच शक्य आहे का? तर त्याची भलामण करताना उद्धव ठाकरे म्हणाले होते की हो, हे सहज शक्य आहे आणि आम्हीच सरकार आलं तर आम्ही देणार. आता मित्रांनो, तुम्ही सांगा की ती जी लाचेची रक्कम होती ती रक्कम उद्धव ठाकरे त्यांना देऊ इच्छित नव्हते का? मग महिलांनी त्याबद्दल विचार केला का? मंडळी, महिलांनी त्याबद्दल विचार केला आणि ते जे होतं ती लाच होती आणि म्हणूनच उद्धव ठाकरे, त्यांचा पक्ष किंवा त्यांचा मित्र पक्ष काँग्रेस यांना देशातल्या महिलांनी सत्तेवर येऊ दिलं नाही, सत्तेवर येऊ दिलं नाही. आता ती जी काँग्रेसने काही दिली होती ती लाच होती हे उद्धव ठाकरे यांच्या मनात इतकं फिट्ट बसलेलं आहे की सरकार आहे, आर्थिक नियोजन झालेलं आहे आणि पैसे देखील खात्यात आलेले आहेत. असं असताना उद्धव ठाकरेंना मात्र ती लाच वाटते. ज्याचा विचार एखादा मनुष्य करतो तसंच वर्तन किंवा तसंच वक्तव्य त्याच्या मुखातून बाहेर येत असतं, यापेक्षा वेगळं काही नाही. आणि लाचेचंच म्हणाल तर मित्रांनो, लाचेचे अनेक प्रकार आपण महाविकास आघाडी सरकारच्या 2.5 वर्षांच्या काळात बघितलेले आहेत. आता सचिन वाझे यांनी नेमकी कोणाला आणि किती लाच दिली? कारण सचिन वाझे हे सस्पेंडेड पोलीस अधिकारी होते, त्यांना पोलीस खात्यातून बडतर्फ करण्यात आले होतं, पण उद्धव ठाकरे यांनी त्यांना पोलीस खात्यात घेतलं. त्यावेळेस सचिन वाझे यांनी नेमकी किती आणि कोणाला लाच दिली याचा उद्धव ठाकरे यांनी गोषवारा द्यायला नको का? सचिन वाझे पोलीस दलात आले आणि पोलीस दलात येऊन त्यांना सगळ्यात मोठं पद मिळालं मित्रांनो, कारण हे सचिन वाझे बार मालकांकडून, गुटखा चालकांकडून किंवा गुटखा मालकांकडून पैसे गोळा करून ते सरकारला म्हणजे गृहमंत्र्यांना देणार होते. आता ती जी लाच होती ती लाच उद्धव ठाकरे यांच्या मनात अजूनही फिट्ट बसली आहे का? मंडळी, याच सचिन वाझेंनी आता गृहमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या पापांचा पाढा वाचलेला आहे. अशा वेळेस उद्धव ठाकरे हे काहीसे गर्भगळीत झालेले आहेत का, हाही महत्वाचा प्रश्न आहे. मंडळी, ज्या वेळेस उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना तुरुंगात टाकण्याचा प्लान निश्चित झाला होता आणि त्यानुसार कारवाई देखील सुरू झाली होती. पण ऐन वेळेस फडणवीस यांच्या हातामध्ये ते सगळं पडलं आणि त्याच्या सीडी आल्या आणि त्यांनी त्याचा गौप्यस्फोट करून टाकला आणि तो गौप्यस्फोट झाल्यानंतर मात्र तो प्लान फिसकटला. आता प्रश्न असा आहे मित्रांनो की देवेंद्र फडणवीस यांना तुरुंगात टाकण्याचा प्लान हा कोणी केला होता, कोणाच्या सांगण्यावरून केला होता आणि त्यासाठी किती लाच मिळाली होती याचाही उल्लेख कुठेतरी व्हायला पाहिजे. पण मित्रांनो, तो उल्लेख काही अद्याप झालेला नाहीये, अद्याप झालेला नाहीये. मंडळी, सचिन वाझे यांनीच अँटिलिया बंगल्याच्या बाहेर स्फोटकांनी भरलेली कार ठेवली. अँटिलिया हा बंगला मुकेश अंबानी यांचा बंगला आहे आणि त्या बंगल्याच्या बाहेर हाय सिक्युरिटी एरिया, त्या बंगल्याच्या बाहेर स्फोटकांनी भरलेली कार ठेवली. आता हा खेळ किंवा हा प्लान किंवा हा कट हा नेमका कशासाठी होता मंडळी, का आणि कशासाठी, हे दोन महत्वाचे प्रश्न आहेत आणि त्यामुळे ते विचारावे लागतातच. तर ती कार मुकेश अंबानींच्या बंगल्याबाहेर का ठेवली गेली, तेथून मुकेश अंबानी यांच्याकडून किती कोटींची लाचेची अपेक्षा होती असाही प्रश्न निर्माण होतो. आणि मग ती लाच जर घेतली गेली असती तर ती कोणापर्यंत गेली असती हेही बघायला पाहिजे आणि त्याचाही हिशोब झाला पाहिजे मित्रांनो, त्याचाही हिशोब झाला पाहिजे. मंडळी, कोरोनाच्या काळात बॉडी बॅग असतील, ऑक्सिजन असतील, औषधं असतील, ती चढ्या भावाने घेतली गेली. मंडळी, इतकंच नाही तर त्याच कोरोनाच्या काळामध्ये जी कंत्राटं दिली कोरोना सेंटर उभारण्याची, ती मोठ्या रकमेची कंत्राटं होती आणि त्याचा सगळ्याचा पर्दाफाश झालेला आहे. आता त्यावेळेस बॉडी बॅग चढ्या भावाने का खरेदी केली, त्यामधून कोणाला लाच मिळाली, ती लाच कोणापर्यंत पोचली, हे प्रश्न तर विचारावेच लागतात. त्यानंतर मित्रांनो, कोरोना सेंटर ज्यांचा या फील्डमध्ये अनुभव नाही अशा लोकांना एक करोना सेंटर दिलं गेलं आणि तेव्हा किती कोटीची लाच दिली गेली, ती कोणाला मिळाली, हा प्रश्न पुन्हा उपस्थित होतो, पुन्हा उपस्थित होतो मित्रांनो. औषधं चढ्या भावाने खरेदी केली गेली, तिथे कोणाला लाच मिळाली, हे सगळेच्या सगळे प्रश्न उपस्थित होतात आणि ते प्रश्न कुठेतरी उबाठांकडे अंगुली निर्देश करतात का, तर निश्चितच तसा संशय तर आहेच. मंडळी, इतकंच नाही तर काल परवा मातोश्रीच्या बाहेर मुस्लिमांनी आंदोलन केलं. का आंदोलन केलं? कारण ज्या वेळेस संसदेमध्ये वक्फ बोर्डाबाबत, वक्फ बोर्डाच्या सुधारित विधेयकावर चर्चा होणार होती त्यावेळेस उबाठा सेनेचे 9 खासदार त्या चर्चेत सहभागीच झाले नाही, ते पळून गेले. आणि मग त्याचा संताप व्यक्त करायला ते मुस्लिम मातोश्रीच्या बाहेर आले होते आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांना जाब विचारला की तुम्ही तुमचे खासदार कुठे होते, ते चर्चेला का थांबले नाहीत? आणि त्यावर उद्धव ठाकरे यांचं कुठलंही उत्तर नव्हतं. उद्धव ठाकरे त्या आंदोलकांना भेटायला गेले नाहीत. आता ते जे मुस्लिम होते ते कशासाठी आले होते? मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये याच मुस्लिमांनी उबाठा सेनेला मतांची लाच दिली होती का? आणि मग त्या लाचेचा मोबदला मागायला ते सगळे मातोश्रीवर जमा झाले होते का? नक्की मित्रांनो, संशयाला वाव आहे. आणि कारण ते तेच सांगत होते, आम्ही लोकसभा निवडणुकीला उद्धव ठाकरे यांना मत दिलं, पण उद्धव ठाकरे यांनी आमचा विश्वासघात केला. इतकंच नाही मित्रांनो, तर ते मुस्लिम म्हणाले की उद्धव ठाकरे हे गद्दार आहेत, कारण लाच तर दिली, काम झालं नाही. असं असू शकतं का मंडळी? निश्चित त्या दृष्टीने जर विचार केला तर हे होऊ शकतं. आता तेच उद्धव ठाकरे राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतात आणि त्यातून मिळणारे पैसे म्हणजे 1,500 रुपये ही लाच आहे असं म्हणतात. त्यावेळेस बुद्धीची तर कीव करावीच लागणार ना, बुद्धीची कीव करावी लागणार, कारण लाच घेणं आणि देणं एवढंच यांच्या डोक्यात फिट आहे का, हाही प्रश्न आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.